तुळजापुरला जाणाऱ्या देवीच्या मानाच्या पालखीचे बुऱ्हाणनगरच्या तुळजाभवानी मंदिरात भक्तिभावाने स्वागत. नवरात्रीच्या यात्रानिमित्त बुऱ्हाणनगरला हजारो भाविकांची गर्दी. शारदीय नवरात्र उत्सवासाठी नगरहून श्री क्षेत्र तुळजापूरला जाणाऱ्या तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालखीचे आगमन बुधवारी सकाळी बुऱ्हाणनगर, तालुका अहिल्यानगर येथील श्री तुळजाभवानी देवी मंदिरात उत्साहात झाले. हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात ही मानाची पालखी वाजत गाजत व गुलालाची उधळण करत मंदिर परिसरात ठेवण्यात आली. यावेळी दर्शनास आलेल्या हजारो भाविकांनी "आई राजा उदो उदो, बोल तुळजाभवानी माता की जय" असा जयघोष केला. पालखीचे वंशपरंपरागत मानकरी भगत कुटुंबियांकडून पालखीचे उत्साहात व भक्तिभावाने स्वागत व पूजन करण्यात आले. मुख्य पुजारी ॲडव्होकेट विजय भगत, सौ दुर्गा भगत यांनी पालखीची आरती करून साडीचोळी अर्पण केली. तिसऱ्या माळेनिमित्त बुऱ्हाणनगरमध्ये बुधवारी यात्रा भरली होती. तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालख्यांच्या देवी मंदिरास पाच प्रदक्षिणा झाल्यावर पालखीची बुऱ्हाणनगर गावातून वाजत गाजत देवीच्या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. बुऱ्हाणनगर गावात पालखीचे स्वागत करण्यासाठी सर्व घरांसमोर आकर्षक रांगोळ्या रेखाटून घरोघरी पालखीची भक्तिभावाने पूजा करण्यात आली. तत्पूर्वी तिसऱ्या माळेनिमित्त सकाळी तुळजाभवानी देवीची विधिवत महापूजा पुजारी भगत परिवाराने केली. यावेळी शहरातील विविध वृत्तपत्रकांच्या संपादकांच्या व पत्रकारांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी देवीस परिधान केलेले उंची वस्त्र, सुवर्ण व रजत अलंकार तसेच आकर्षक पुष्पमाळांमुळे देवीचे रूप अधिकच प्रसन्न व विलोभनीय दिसत होते. यात्रेनिमित्त गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत म्हणाले, कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या पालखीचा मान गेल्या 1000हून अधिक वर्षापासून बुऱ्हाणनगरच्या भगत परिवाराकडे आहे. श्री क्षेत्र तुळजापूर येथे विजयादशमीला तुळजाभवानी देवीचे सीमा उल्लंघन नगरहून गेलेल्या पाच पालखींमधून दरवर्षी होत असते. आज तिसऱ्या माळेच्या उत्सवाला संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक बुऱ्हाणनगर येथे आले आहेत. सर्व भाविकांचे मनोकामना पूर्ण करणारी ही देवी असल्याने भाविकांची मोठी श्रद्धा देवीवर आहे. देवीच्या आशीर्वादाने सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. राजेंद्र भगत, कुणाल भगत, अंजली भगत, कविता भगत, किरण भगत, मनीषा भगत, सुभाष भगत, सुनंदा भगत, ऋषिकेश भगत, ॲडव्होकेट अजिंक्य भगत, वैभवी भगत, कुणाल भगत, अंकिता भगत, ॲडव्होकेट संकेत भगत, ॲडव्होकेट रोहन भगत, अक्षदा, शिवानी भगत, वेद, वेदिका व शताक्षी भगत उपस्थित होते.